नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
वरदविनायकाचे हजारोंच्या संख्येने भक्तांनी घेतले दर्शन. इचलकरंजी येथील पंचगंगा नदीकाठावरील श्री पंचगंगा वरदविनायक मंदिरात 21 वर्षानंतर श्रावण मासातील अंगारकी संकष्टी धार्मिक वातावरण साजरे करण्यात आले. यावेळी श्रींच्या दर्शनासाठी भक्तांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. वरदविनायकाचे हजारोच्या संख्येने भक्तांनी दर्शन घेतले. यावेळी प्रमुख पाहुणे युवराज माळी व त्यांची पत्नी, माजी नगराध्यक्ष किशोरी आवाडे यांच्या हस्ते शाबू खिचडीचे, केळी राजगिरा लाडू प्रसादाचे वाटप करण्यात आले. तर यावेळी जिवाई भजनी मंडळ, श्री स्वामी समर्थ भजनी मंडळ व माऊली भजनी मंडळ यांनी भक्तिगीत साजरे केल्याने भक्तिमय वातावरण झाले होते व त्याचबरोबर भव्य रक्तदान शिबिर भरवले होते. या रक्तदान शिबिरास रक्तदानदात्यांच्याकडून भरपूर प्रतिसाद मिळाला. सायंकाळी माननीय जिल्हा न्यायाधीश गांधी व इचलकरंजी महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त सुषमा कोल्हे शिंदे व सेवानिवृत्त अपर पोलीस अधीक्षक माननीय राजेंद्र काणे यांच्या शुभहस्ते महाआरती करण्यात आली. त्यानंतर खिरीचा प्रसाद वाटप करण्यात आला. विशेष म्हणजे या खिरीचा प्रसाद वृद्धांना वरद विनायकाचे दर्शन घेता येत नसल्याने या वृद्धांना खिरीचा प्रसाद घरपोच करण्याची सोय करण्यात आली होती. त्यामुळे वरदविनायक भक्त मंडळाचे भक्तांच्याकडून कौतुक होत होते. सदरचा हा कार्यक्रम पार पडण्यासाठी वरदविनायक भक्त मंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, उपाध्यक्ष बाळासाहेब जांभळे, विष्णुपंत शिंदे, हनुमंतराव वाळवेकर, सुनील तोडकर, पंडित काजवे, संग्राम स्वामी, राहुल दानवेकर, मूलचंद नानावटी, गजानन स्वामी, विनायक रेडेकर यांच्यासह सदस्यांनी परिश्रम घेतले.